Welcome in the world of M P S C. M P S सीच्या या विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या कायद्याविषयी माहिती पाहणार आहोत, ज्या कायद्याचं नाव आहे मकोका. मकोका इंग्लिशमध्ये मकोका असे म्हणतात. याचंच पूर्ण नाव काय आहे? Maharashtra the Maharashtra Control of Organised Crime Act एकोणीसशे नव्याण्णव. कधी अस्तित्वात आला आहे? एकोणीसशे नव्याण्णव साली. एकोणीसशे नव्याण्णव. याला मराठीमध्ये काय म्हणतात? महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा एकोणीसशे नव्याण्णव. याचाच मोका असे पण म्हटलं जातं. कधी अस्तित्वात आला आहे? चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव. हा पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे की कधी मह कधी अस्तित्वात आला आहे? चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव. मकोका महाराष्ट्र कंट्रोल, महाराष्ट्राचं म M control C organised crime act, MCOCA Maharashtra Control Organised Crime Act एकोणीसशे नव्याण्णव. कोणत्या बेसिसवर हा कायदा तयार करण्यात आला? तर भारतामध्ये पूर्वी अशाच पद्धतीचा एक कायदा होता, ज्याचं नाव काय होतं? टाडा. टाडा म्हणजेच काय? Terrorist and dis Disruptive Activities Prevention Act. हा कायदा कधी तयार करण्यात आला होता? तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली हा अस्तित्वात आला होता आणि एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत अस्तित्वात होता. यावर आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की मकोका हा कायदा कोणत्या कायद्याच्या आधारावर तयार करण्यात आला आहे? तर ते आहे टाडा. आणि कधी ॲक्ट कधी अस्तित्वात आला होता? एकोणीसशे पंच्याऐंशी. कधीपर्यंत होता? एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत. पुढचा पॉईंट, मकोका हा कोणावर लावला जातो? हप्ता वसुली, जे लोक हप्ता वसुली करतात, खंडणी वसुली करतात किंवा खंडणीसाठी कोणत्याही प्रकारचं अपहरण करतात, खून किंवा खुनाचा प्रयत्न करणे, त्यानंतर बेहिशोबी पैसे मिळवून बेकायदेशीर कृत्य करणे, इलिगल पैसा मिळवणे, ब्लॅक मनी कमवणे, त्यानंतर अंमली पदा अंमली पदार्थांची तस्करी करणे, चरस, ड्रग्स, गांजा यांची तस्करी करणे किंवा विक्री करणे, हप्ता वसुली करणे, खंडणी वसुली, खंडणीसाठी अपहरण करणे, खून किंवा खुनाचा प्रयत्न करणे, बेहिशोबी पैसा मिळवून देणारं कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर कृत्य करणे, त्याच पद्धतीने अंमली पदार्थाची तस्करी किंवा विक्री करणे, त्याच पद्धतीने कोणत्याही प्रकारची सामूहिक गुन्हेगारी. आपण पाहिलं की मकोका कोणावर लावला जातो? हप्ता वसुली करणे, हप्ता वसुली करणारे, खंडणी वसुली करणारे किंवा खंडणीसाठी अपहरण करणारे, खून किंवा खुनाचा प्रयत्न केलेला आहे कुणी, बेहिशोबी पैसा मिळवून देण्यासाठी कोणत्या पण वा वाईट मार्गाचा जे काही अवलंब करत आहेत किंवा कृत्य करत आहेत त्यांच्यावर लावला जातो. अंमली पदार्थांची तस्करी करणे किंवा विक्री करणे किंवा सामूहिक गुन्हेगारी या आरोपांसाठी मकोका लावला जातो.
त्याच पद्धतीने एकापेक्षा जास्त, या कायद्याचं वैशिष्ट्य म्हणजे मकोका लावण्यासाठी एकापेक्षा जास्त आरोपींनी एकत्र येऊन हा गुन्हा केलेला असावा. एका व्यक्तीवर लावता येतो का? तर नाही, एका व्यक्तीवर लावता येत नाही. एकापेक्षा जास्त आरोपींनी एकत्र येऊन हा गुन्हा केलेला असेल तर त्यांच्यावर मकोका लावला जातो. किंवा त्या व्यक्तीमध्ये दहा वर्षामध्ये दोन प्रकारचे गुन्हे आहेत. दोन प्रकारचे कोणते गुन्हे? खंडणी वसूल करणे, खंडणीचा किंवा हप्ता वसुली करणे किंवा खून, खुनाचा प्रयत्न, खून खुनाचा प्रयत्न, त्याच पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर कृत्य करणे, अंमली पदार्थाची तस्करी करणे म्हणजे ड्रग्स, चरस, गांजा यांची तस्करी करणे, अशा प्रकारचे दोन गुन्हे त्या व्यक्तीवर असायला पाहिजेत. किती वर्षामध्ये? मागच्या दहा वर्षामध्ये असतील तर त्याच्यावर मकोका लावता येतो. आपण पाहिलं की मकोका हा कोणावर लावला जातो, कधी अस्तित्वात आला, परंतु मकोका लावल्यामुळे काय होतं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला अटकपूर्व जामीन मिळूच शकत नाही. अटकपूर्व जामीन मिळूच शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की या व्यक्तीला अटकपूर्व जामीन मिळूच शकत नाही. एखाद्या व्यक्तीवर किंवा एखाद्या गँगवर मकोका लावला तर त्या व्यक्तींना अटकपूर्व जामीन मिळूच शकत नाही. आणि अटक झाल्यानंतर पण सहजासहजी जामीन मिळतो का? तर नाही, सहजासहजी जामीन मिळू शकत नाही. या कायद्यामध्ये पोलिसांना चार्जशीट दाखल करण्यासाठी म्हणजेच आरोपपत्र दाखल करण्यासाठी एकशे ऐंशी दिवसाचा अवधी मिळतो. एकशे ऐंशी दिवसाचा अवधी हा क्वेश्चन आपल्यासाठी महत्त्वाचा आहे की मकोका या कायद्यामध्ये आरोपपत्र दाखल करण्यासाठी किती दिवसाचा अवधी मिळतो? तर पोलिसांना एकशे ऐंशी दिवसाचा अवधी मिळतो. इतर गुन्ह्यामध्ये हा अवधी किती दिवसाचा असतो? तर नव्वद दिवसाचा असतो, परंतु मकोकामध्ये एकशे ऐंशी दिवसाचा. आरोपीचा कबुली जबाब पोलिसांना नोंदवून घेता येतो. या कबुली जबाबाच्या आधारे इतर आरोपींना अटक देखील करता येते किंवा त्यांच्यावर कारवाई देखील करता येते. आणि मकोका लावलेल्या आरोपीला कोर्टामध्ये सादर करण्यासाठी तीस दिवसापर्यंतची मुदत मिळते किंवा तीस दिवसापर्यंतची पोलीस कोठडी मिळू शकते त्याला. आरोपीला किती दिवसापर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते? तीस दिवसापर्यंत. या ठिकाणी दोन संख्या I am P आहेत की एकशे ऐंशी दिवस पोलिसांना मिळतात कशासाठी? तर आरोपपत्र दाखल करण्यासाठी. आणि तीस दिवसापर्यंत काय मिळू शकते आरोपींना? पोलीस कोठडी. पोलीस कोठडी मिळू शकते. कधी अस्तित्वात आला आहे? एकोणीसशे नव्याण्णव साली. मकोका काय, मकोका अंतर्गत गुन्हा जर आरोपींवर दाखल केला तर त्याला किती दिवसाची शिक्षा मिळू शकते किंवा काय शिक्षा होऊ शकते ते आपण पाहूया.
याची सुनावणी विशेष न्यायालयामध्ये होत असते. त्यानंतर यामध्ये किमान पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षेची तरतूद आहे. जर या गुन्ह्यामध्ये मुळे कुणाचा मृत्यू झाला असेल तर आरोपींना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाण्याची तरतूद देखील यामध्ये आहे. त्याच पद्धतीने एक लाखापासून ते पाच लाखापर्यंतचा दंडही होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आरोपींची बँक खाती गोठवणं, मालमत्ता जप्त करणे या तरतूदही या कायद्यामध्ये आहेत. म्हणजेच पाच वर्ष, कमीत कमी पाच वर्ष ते जन्मठेपेची सजा या कायद्याअंतर्गत मिळू शकते. आणि कोणाचा मृत्यू झाला असेल यामुळे तर आरोपींना मृत्यूदंड म्हणजेच मरेपर्यंत फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा पण होऊ शकते. आपल्यासाठी आता या कायद्यामध्ये आपल्यासाठी काय मह महत्त्वाचं आहे ते आपण पाहूया. तर हा कायदा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव साली अस्तित्वात आला. कोणत्या बेसवर तयार केला गेला? टाडाच्या बेसवर तयार करण्यात आला. यामध्ये दोन दिव एकशे ऐंशी दिवस काय मिळतात? तर एकशे ऐंशी दिवस आरोपपत्र दाखल करण्यासाठी पोलिसांना टाईम मिळतो, एकशे ऐंशी दिवस. त्याच पद्धतीने तीस दिवसापर्यंत पोलीस कोठडी देखील मिळू शकते. तीस दिवस पोलीस कोठडी मिळू शकते. शिक्षा पाहिली तर मिनिमम मिनिमम पाच वर्ष, जास्तीत जास्त जन्मठेप किंवा मृत्यूदंड मृत्यूदंड. यामधील या संख्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. चोवीस दोन एकोणीसशे नव्याण्णव कधी अस्तित्वात आला, कोणाच्या बेसिसवर आहे, त्यानंतर एकशे ऐंशी दिवस आरोपपत्र दाखल करण्यासाठी पोलिसांना टाईम मिळतो आणि तीस दिवसापर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण मकोका या कायद्याविषयी माहिती पाहिली. मकोका म्हणजे काय? Maharashtra Control of Organised Crime Act एकोणीसशे नव्याण्णव. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.